धाराशिव शहरासाठी जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये रस्त्यांना प्रशासकीय मंजुरी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झाली होती. त्यामध्ये शासनाने स्पष्ट आदेश दिले होते की सात दिवसामध्ये निविदा प्रक्रिया काढण्यात यावी, तीन महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करावी आणि एक्क्याण्णव्या दिवशी प्रत्यक्षात कामं सुरू व्हावी, असं त्या शासनाच्या आदेशामध्ये होतं. परंतु आठ मार्चला निविदा प्रक्रिया राबवली गेली. अठ्ठावीस मार्चला ती निविदा प्रक्रिया क्लोज झाली होती. एकोणतीस तारखेला निविदा प्रक्रिया उघडण्याची तारीख होती, परंतु मुख्याधिकारी नगर परिषद धाराशिव यांनी तब्बल सात महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती. मग महाविकास आघाडीच्या वतीनं व शहरातील जनतेच्या वतीनं की एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर आहेत, निविदा प्रक्रिया झालेली आहे, ती का उघडण्यात येत नाही, यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी, की या निविदा प्रक्रियेमध्ये कोण आडकाठी करतंय, कुणाचं प्रेशर आहे मुख्याधिकाऱ्यावरती, या कामाला कोण आडकाठी घालतंय हे आम्हाला जनतेला कळायला पाहिजे. यासाठी आम्ही मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी केली. तर जिल्हाधिकारी म्हणले की मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करायची जबाबदारी ही दिल्लीहून त्याची परमिशन यावी लागते. आम्ही या एकशे चाळीस कोटीसाठी वेळोवेळी निवेदनं दिली, आंदोलनं केली, आम्ही रास्ता रोको केला जानेवारी महिन्यामध्ये की या निविदा तात्काळ उघडण्यात याव्या. तर मुख्याधिकारी आम्हाला लेखी दिलं की या निविदा आम्ही ज्यावेळेस रास्ता रोको केला, नगरपालिकेचे अभियंता आणि उपमुख्य कार्य अधिकारी आले होते आणि त्यांनी आम्हाला लेखी दिले की या निवड तुम्ही आता हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करा, आम्ही या निव निविदा उघडू आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही प्रत्यक्षात कामा शहरात सुरू करू. मग आम्ही ते आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं, परंतु फेब्रुवारी गेला, मार्च गेला, एप्रिल गेला, अजून कामं चालू झाली नव्हती. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पंधरा एप्रिल रोजी पत्र दिलं की साहेब, आम्ही वेळोवेळी नार्को टेस्टची मागणी केली, नार्को टेस्टची मुख्याधिकाऱ्याची करण्यात आली नाही, रास्ता रोको केला, आम्हाला मुख्याधिकाऱ्यांनी लेखी दिलं, परंतु कामं चालू नाहीत. आम्ही अठ्ठावीस एप्रिल रोजी आमरण उपोषणाचा इशारा दिला व महाविकास आघाडीचे आम्ही पदाधिकारी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणासाठी बसलो. या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक तीस तारखेला आंदोलनस्थळी आले, त्यांनी आमच्या मागण्या काय आहेत ते ऐकून घेतल्या आणि त्यात त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सांगितलं साहेबांना की साहेब, आठ वर्ष झालं या नगरपालिकेमध्ये पंचवीस ते तीस टक्के बिलोने कामं केली जातात, परंतु हीच निविदा पंधरा टक्के आव्हान आहे, म्हणजे टेंडरपेक्षा जास्तीच्या किमतीची आहे. म्हणजे हे पंधरा टक्के नेमकं वर्क ऑर्डर देण्यासाठी बालहट्ट कोणाचा आहे हे शहराला कळू द्या. आणि पालकमंत्री डायरेक्ट म्हणले की पंधरा टक्के आव्हान ही निविदा दिली जाणार नाही, आपण मी त्या कमिटीला शासनाच्या बोलतो आणि सदरील निविदा ही इस्टिमेटेड प्रमाणे मंजूर करण्यात येईल. जर तो कॉन्ट्रॅक्टर इस्टिमेटेड प्रमाणे करायला तयार झाला तर त्याला वर्क ऑर्डर देण्यात येईल, जर तो तयार नाही झाला तर सरळ फेरनिविदा करण्यात येईल, असं आम्हाला पालकमंत्र्यांना आश्वासित केलं. त्यामुळे आम्ही त्यापुरतं आंदोलन त्यावेळेस स्थगित केलं. लागलीच दोन तारखेला मुंबईमध्ये मिटिंग झाली, नवी मुंबईमध्ये, आणि पत्रक आलं शासनाचं, आणि ते सरपत्रक म्हणजे त्याच्यामध्ये त्या टेंडरची कुठल्या योजनेमध्ये ते टेंडर आहे, किती अमाऊंट आहे, टेंडरची नोटीस सगळं त्याच्यामध्ये आले. आणि स्पष्ट त्यात उल्लेख केलेला आहे की धाराशिव नगर परिषद यांना सांगितलंय की सदरील टेंडर हे इस्टिमेटेड प्रमाणे देण्यात यावं, कॉन्ट्रॅक्टरला बोलवून वाटाघाटी कराव्या, जर कॉन्ट्रॅक्टर तयार असेल तर त्याला वर्क ऑर्डर द्यावी, अन्यथा फेरनिविदा काढा, असं त्यात शासनाने स्पष्ट दिलंय. म्हणजे आपण बघतो की सगळं टेंडर मंजूर आहे, टेंडर झालेलं आहे, पैसे मंजूर आहेत, परंतु याच्यामध्ये जाणून बुजून सत्ताधारी राणा पाटील यामध्ये आडकाठी घालत होते. हे शिक्कामोर्तब झालं, हे जनतेला कळालं आणि आमच्या आंदोलनाला यश आलं. त्याच्यामुळं आणि राणा पाटलाचे पंधरा टक्के बुडाले, त्याच्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांची पोटदुखी चालू झाली आणि त्यांनी आमच्यावर बिनबुडाचे आरोप चालू करायला लागले. आज त्यांनी एक प्रेस नोट काढली, त्या प्रेस नोटमध्ये आपण जर बघितलं असेल कोण कुठल्या पक्षाचा आहे काय माहिती नाही, कोरा कागद आणि खाली फक्त सह्या मारल्यात, म्हणजे त्यांना लेटर पॅड पण नीट मिळालेलं नाही आणि त्यांना सुद्धा माहीत नसेल की आपण आज कुठल्या पक्षात आहेत, आज या पक्षात आहेत उद्या दुसऱ्या पक्षात जातील. त्याच्यामुळे बहुतेक एका दिवस त्यांनी कोऱ्या लेटर पॅडवरती त्यांनी एका दिवस अशी प्रेस नोट दिलेली असेल. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की आज सगळ्या जनतेला कळून चुकलेलं आहे आणि पालकमंत्र्यांनी स्वतः सांगितलं आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये जी जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली त्याच्यामध्ये जो निधी वर्ग झाला त्या पालकमंत्र्याच्या निधीला कोण अडवणूक केली. माननीय पालकमंत्र्यांनी एक मेला जाहीर पत्रकारांना सांगितलेलं आहे की राणा पाटील यांनी मुख्यमंत्र्याकडे तक्रार केली आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासाला खीळ मारली. म्हणजे सगळ्या लोकात कळालंय की या शहर शहरातील एकशे चाळीस कोटी रुपयाला कोण अडवणूक केली, जिल्हा नियोजन समितीच्या कामाला कोण अडवणूक केली, हे सर्व जनतेला कळालं. आता जनतेसमोर आपण कसं जायचं, आपण स्वतःला कसं सांगायचं की आम्ही अडवणूक केली नाही, हे फक्त टाळण्यासाठी त्यांनी आमच्यावर बिनबुडाचे आरोप केलेले आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये आणि तर आम्ही माझं जाहीर आव्हान आहे या एकशे चाळीस कोटीसाठी त्यांच्या पक्षाच्या किंवा ते कुठल्या पक्षाचे त्यांनाही माहीत नाही, त्यांचं मा त्यांना माझं जाहीर आव्हान आहे की त्यांनी पुरावे आणावे, आम्ही पुरावे आणावे, आम्ही समोरासमोर याची चर्चा करायला तयार आहे. विरोधक सांगतात की आमच्यावर बिनबुडाचे आरोप करतात, परंतु सर्व जिल्ह्याला माहिती आहे की सदरील कॉन्ट्रॅक्टर हा कोणाच्या जवळचा आहे आणि त्याच्या बिझनेसमध्ये डायरेक्ट पार्टनरशिप कोणाची आहे, सर्व शहराला माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे. आणि राहिला भुयारी गटार योजनेचा विषय, ज्यावेळेस राणा पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होते, नगरपालिकेची निवडणूक लागली होती, सन्माननीय अजितदादा पवार यांची या शहरामध्ये सभा होती जाहीर, त्यावेळी राणा पाटलांनीच मागणी केलेली आहे या शहराला भुयारी गटार योजना द्या म्हणून. मग आज त्यांनी सांगितले की भुयारी गटार योजना आपल्या शहराला लागून होती, मग त्यांच्या नेत्यांनीच कशासाठी मागणी केली अजितदादाकडे. आणि त्याच्यामध्ये अजून एक त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पदभार घेतला आणि त्यांनी अध्यादेश काढला की कुठलीच टेंडर आव्हान देता येत नाही, परंतु मला त्यांना साधं सांगायचं आहे की निविदा नंबर असेल त्याचा, त्याची योजना कुठली एकशे चाळीस कोटीची, आणि पर्टिक्युलर दोन तारखेलाच माननीय मुख्याधिकारी धाराशिव यांना पत्र काढले. हे का पत्र का पूर्ण जिल्ह्यामध्ये का प्रत्येक ठिकाणी त्यांना माहिती काय पंधरा टक्केनं टेंडर निघालेला आहे, पर्टिक्युलर धाराशिव मुख्याधिकाऱ्यांना काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की योजना एकशे चाळीस कोटीची आहे, मा नगरोत्थान योजना आहे आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरला बोलून वाटाघाटी करा, तो वाटाघाटीला तयार झाला तर त्याला म्हणजे एस्टिमेटेड प्रमाणे तो काम करायला तयार असेल तर त्याला वर्क ऑर्डर द्या, नसेल तयार तर फेरनिविदा करा, असं स्पष्ट त्यामध्ये उल्लेख लिहिलेला आहे.